हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आपण आता कालच्या ब्लॉगमध्ये आपण गेलो होतो ज्योतिबाला आणि तिथनंच जवळ आहे पन्हाळगड. तर म्हटलं चला पन्हाळगडावर पण आपण आज जाऊन येऊया म्हटलं. आणि इतक्या जवळ आलो आहे, कारण तिथनं दहा ते बारा किलोमीटर दाखवत होतं पन्हाळगड, त्यामुळे मग आम्ही पन्हाळगडाकडे निघालो. तर आता पोचलो आहे गडावर आणि गडाच्या म पहिला जो स्पॉट आहे, जी विहीर आहे गडावरची, तर ती बघायला आपण खाली उतरतो आहे. आणि जुनं अगदी भरभक्कम बांधकाम आहे पन्हाळगडाचं. मी पूर्वी पण आली या ठिकाणी एक दहा ते बारा वर्षांपूर्वी, त्यावेळेस मुलं लहान होती माझी, अगदी त्यांना काहीच कळायचं नाही. पण आता ती मोठी झाली आणि त्यांनाही छान वाटलं पन्हाळगड बघून. तर आता सगळ्या गोष्टी आम्ही आता बघतो आणि तुम्ही क व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि पूर्ण व्हिडिओ वॉच करा. तर या ठिकाणी खालच्या बाजूला विहीर आहे आणि तिथूनच वर अजून पायऱ्या आहेत. वरून आलं की वरून ती विहीर दिसते आपल्याला. तर इकडे असे छोटे छोटे रूम आहेत आणि त्या ठिकाणी मला वाटतं सैन्यांसाठी ते रूम होते आणि छोटे छोटे कप्पे पण आहेत. इकडे हे जे गाईड आहे तर ते लोकांना ते समजवत होते की इथे काय काय कसं असेल ते. आणि आपल्याला वाटलं तर आपण गाईड पण घेऊ शकतो, पण आमचे दीर तिकडेच राहतात म्हणून त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे, तर तेच आम्हाला सगळं सांगत होते. आणि त्यानंतर मग वरती आलो आणि वरच्या बाजूला आल्यानंतर वरती आता तर काही कठडेच तेवढे राहिलेले आहेत. पूर्वीचं आपल्याला म्हणजे खूप तरी बऱ्यापैकी आहे पन्हाळगड शाबूत, नाही तर बऱ्याच ठिकाणी बाकीचे गड किल्ले आपले फक्त भिंतीच उरलेले आहेत आणि बुरुज, पण पन्हाळगड बऱ्यापैकी आहे अजून शिल्लक इतके वर्ष झाल्यानंतरसुद्धा. तर वरती आल्यानंतर असा काही व्ह्यू दिसतो, पूर्ण कोल्हापूर आपल्याला छान असं दिसतं वरून आणि लांब लांबपर्यंत दिसतं अगदी. तर या ठिकाणी बाजूला पण असे बुरुज वगैरे आहेत आणि सगळ्यात उंच असं टेहळणीसाठी वगैरे त्यांनी हा किल्ला बांधलेला असावा. तर वरच्या बाजूने बा वरच्या बाजूने असं काही दिसत होतं आणि भीती पण वाटत होती की खूप उंचावर आहोत आपण असं. त्यानंतर आता निघालो आहे पुढच्या पुढच्या भागाकडे बघायला. तर इकडून आता असं खाली वगैरे उतरून गेलं की तिकडे पण बऱ्याच किल्ल्याचा भाग आहे, तोही बघायचा होता. तर इकडे हा जो गोल असा ओटा आहे त्यावर कदाचित तोफा वगैरे ठेवत असतील आणि हा सगळ्यात उंच आहे किल्ल्याचा भाग इथला. मग इथून त्यांना निशाणे वगैरे लावायला सोपं जात असेल, त्यामुळे तो गोल जो ओटा आहे त्यावर तोफ असेल असा माझा अंदाज आहे. तर इथून पूर्ण म्हणजे दिसतं आपल्याला वरचा व्ह्यू आणि ते बरोबर त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या तोफा असायच्या, त्यामुळे प्रश्नच नाही. आणि तिथून ते सगळं बघत असतील असं मला वाटतं आणि तिथूनच ते सगळं हल्ले वगैरे जर झाले तर त्यावेळेस तिथनं सगळं करत असतील ते मॅनेज, तोफा वगैरे ठेवून आणि बाकीचे सैन्य वगैरे असं. त्यानंतर इकडच्या बाजूला आलो, इकडे पण असे कठडे आहेत मोठे मोठे, अगदी पूर्ण वेढा केलेला आहे म्हणजे पूर्ण किल्ल्याला छान असा. आणि आतमध्ये पण छोटे छोटे रूम आहेत त्या ठिकाणी. आता एका बाजूला इकडे जिना वगैरे आहे आणि वरती जाण्यासाठी आहे ती सोय. आणि छोटासा म्हणजे रस्ता होता अगदी बारकासा आणि त्यातनंच आपल्याला जायचं आहे. तर म्हणजे जेमतेम एक माणूस व्यवस्थित वरती जाऊ शकतो असं आहे. तर इकडे तुम्हाला दाखवते आता वर जाण्यासाठी रस्ता आहे आणि वरती मग आपण पूर्ण उंचावर निघतो तिकडे. तर तिथे पण पूर्वी रूम वगैरे असतील. तर चला आता वरती जाऊया आपण.
तर या ठिकाणी बघा छोटासा असा कमान आहे आणि तिथूनच रस्ता आहे, पायऱ्या आहेत छोट्या छोट्या, जेमतेम एक जण वरती जाऊ शकतं किंवा मग एक जण खा वरून खाली येऊ शकतं, असा हा अरुंद रस्ता आहे. तर आता वरती जाऊया आणि वरती दाखवते तुम्हाला काय आहे ते. आणि वरती आल्यानंतर बघा असं काही दिसतं वरचा व्ह्यू. तर अजून उंचावर आलो आहेत आपण, मग अशी दाखवलं त्याच्यापेक्षा उंचावर. आणि ही छोटी जागा होती पण खूप उंच होती ही पण. आणि त्या बाजूला बघू शकताय की इकडे हे तीन दरवाजा आहेत आणि या ठिकाणी पण खाली माहिती लिहिलेली होती, त्यांनी खूप छान माहिती दिली होती. तर ती मी संग्रहित करून घेतली, फोटोज वगैरे काढून घेतले त्याचे, म्हणलं निवांत आपण वाचूया. आणि हे गड किल्ले बघताना असं वाटतं ना की आपण महाराजांच्या काळातच आहोत आणि अतिशय डोकं काम करत नाही. इतक्या वर्षांपूर्वी म्हणजे इतकं जुनं बांधकाम आणि किती डोकं लावून त्यांनी केलेलं आहे ते जरा विचार करण्यास आपल्याला भाग पडतं. म्हणून कदाचित तिकडे गेल्यावर ना म्हणजे मला तरी पर्सनली असं वाटतं ना की आपण कुठेही घाण करू नये, अगदी स्वच्छ ठेवावं, कुठेही थुंकू नये, कुठेही पाण्याच्या बॉटल वगैरे तिकडे जाऊन घाण अजिबात करायची नाही. आणि हो, गड किल्ल्यांवर जे काही आपण असं काही लिहून येतो, कोरून येतो, जे करत असतील ना तर त्यांनी अजिबात करू नये. आपल्याच हातात आहे हे सगळं जपायचं आणि आपण ते व्यवस्थित तिकडनं जाऊन फक्त बघून त्यांची माहिती घेऊन आपण परत यावं आणि त्यांचे विचार आचार आपण आचरणात आणावे, एवढंच मला वाटतं. तर असं कोणी करत असेल ना तर प्लीज तिकडे जाऊन करत जाऊ नका, खूप छान वाटतं आणि असं वाटतं ना की आपण त्या काळात पाहिजे होतो त्यावेळेस कदाचित, पण खूप छान असं वाटतं. तुम्ही जा तिकडे आणि एकदा अनुभव घ्या किल्ले पन्हाळगडाचा आणि बघा. तर या ठिकाणी पण बरीचशी माहिती देत होते गाईड वगैरे आणि आमचे जे दीर आहेत त्यांनी पण खूप सारी माहिती सांगितली. चार दरवाजे वगैरे या ठिकाणी आहेत आणि खालच्या बाजूला पण त्यांनी गार्डन वगैरे केलं आहे, तर तिकडे पण आपण जाणार आहेत आता खालच्या बाजूला. तर इकडे आम्ही थोडा वेळ बसलो होतो आणि खूप छान वाटत होतं, भारी वाटत होतं. म्हणजे इकडे त्यांनी ना थोडंसं हा जो हे जे दोन दरवाजे आहेत ना ते चक्रवण्यासाठी केले आहेत, म्हणजे ज्यावेळेस हल्ला वगैरे व्हायचा आणि त्यावेळेस तिकडनं शत्रू यायचा आणि त्याला असं वाटायचं की आता समोरच म्हणजे दोनच दरवाजे आहेत आणि आपल्याला आता इथेच गाठायचं आहे त्यांना, पण तसं नव्हतं, बाजूला अजून दरवाजे होते आणि तिथून अजून सैन्य यायचं आणि मग त्यांना तिथेच ते ठार मारायचे, म्हणजे पुढे ते राजमहालापर्यंत पोहोचू शकायचे नाही, असं काही त्यांची रचना आहे. आणि त्यावेळेस तिथे गेल्यानंतर असं वाटतं ना की समोर खरोखरच आपल्यासमोर सैन्य आहे किंवा ह्या गोष्टी घडत आहे, हे मी तरी फील केलेलं आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर. आता मला माहीत नाही तुम्हाला कसं वाटतंय ते, पण मला असं वाटतं की मी तुमच्याशी शेअर करावं म्हणून मी तुम्हाला सांगते ह्या सगळ्या गोष्टी. आणि हा मेन दरवाजा आहे, हा इकडून पण एक रस्ता होता. त्यानंतर खाली इकडे जी छोटीशी जागा दिसली मला, तर ते पाणी वगैरे जाण्यासाठी काहीतरी त्यांची सोय असेल तर मला असं वाटतं इकडे.
तर इकडे आता बघितल्यानंतर आम्ही इकडे बघा, हे किती मोठे मोठे असे बुरुज आहेत दोघं बाजूला अगदी दगडांचे आणि खूप छान असं जुनं बांधकाम आहे अगदी. आणि इथून ना पुढे थोडंसं अंतर होतं, थोडंसं लांब होतं ते सज्जाकोठी, तर त्या ठिकाणी जायचं होतं आम्हाला. म्हटलं चला आधी आपण पेटपूजा करून घेऊया आणि मग सज्जाकोठीकडे जाऊया म्हटलं बघायला. तर इकडे ही सज्जाकोठी म्हणून नाव लिहिलेलं होतं आणि इकडे ज्यांना कैद वगैरे करून आणायचे तर या ठिकाणी ठेवायचे आणि त्याला सज्जाकोठी असं नाव दिलं होतं, म्हणजे सजा असं आपण त्याचं म्हणजे म्हणू शकतो. आणि त्या ठिकाणी ठेवलं जायचं आणि तिकडेच सगळं त्यांचं सोय वगैरे व्हायची असं या ठिकाणी म्हटलं जातं. तर इकडे आता आपण वरती जातो आहे आणि वरती बघूया काय येते. तर वरती रूम वगैरे आहेत आणि उंचावर असल्यामुळे वरती पण भरपूर उजेड आहे, आपल्याला लाईटची वगैरे गरज नाही भासत, इतकं तिकडे उजेड आहे. तर या ठिकाणी आता इकडे अरुंदच रस्ता आहे. तर वरती आल्यानंतर असा काही मोठा हॉल आहे, त्या ठिकाणी विचारविनिमय आणि काही गोष्टी त्यांच्या व्हायच्या. तर या ठिकाणी असा हॉल आहे आणि नंतर पुढच्या बाजूला अशा खिडक्या वगैरे आहेत मोठ्या मोठ्या. तर इकडे असं काही आहे सगळं. आता एक गोष्ट म्हणजे पुढे जाण्याच्या आधी एक गोष्ट मी सांगू इच्छिते तुम्हाला की मी खूप काही इतिहासकार नाही किंवा काही खूप गोष्टी मला माहिती असं नाही आहे, ज्या मी ऐकल्या त्याच तुमच्याशी शेअर करते. यदा कदाचित जर माझ्याकडनं काही चुकून बोललं गेलं असेल किंवा काही शब्द अनावधानाने निघाला असेल तर प्लीज म्हणजे महाराजांच्या किल्ल्याबद्दल म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीबद्दल म्हणा, तर मला इथेच मी तुमची म्हणजे माफी मागते आणि तुम्हाला सांगते की तुम्ही खूप काही मनावर घेऊ नका किंवा निगेटिव्ह कमेंट्स वगैरे करू नका. तर फक्त एक माहिती देण्यासाठी मी तुम्हाला जे काही मी तिथे ऐकलं आणि जे काही मला माहिती आहे ते तुमच्याशी शेअर करते. सो प्लीज, कारण सेन्सिटिव्ह असतात हे विषय फार आणि त्यामुळे मला असं वाटतं ना की मी खूप काही जास्त बोलली तर नाही ना ब्लॉगमध्ये. माझं एक छोटंसं चॅनल आहे, ब्लॉग चॅनल, आणि तुम्ही ते ब्लॉगच्या हिशोबाने घ्या. खूप काही गडकिल्ल्यांची मी माहिती देते तुम्हाला, असं काही समजू नका तुम्ही. जे काही मी बघते ते तुमच्याशी शेअर करते. तर आता इकडच्या बाजूला खालच्या बाजूला गार्डन वगैरे केलं आहे त्यांनी आणि त्या ठिकाणीच आता आपण जातो आहे. तर गार्डन पण खूप छान केलं आहे त्यांनी. तिकडे पण आहे थोडीशी माहिती देण्यासारखी, तर ती तुमच्याशी शेअर करणारच आहे मी. तर आता निघूया तिकडे. आणि इकडे पायऱ्या वगैरे आहेत, नंतर खायचे वगैरे दुकानं आहेत त्या ठिकाणी छोटे छोटे मांडलेले त्यांनी. आणि ह्या बाजूला तिकडे आपण तीन दरवाजे बघितले आणि इकडे चार दरवाजे. तर हा पण असा मोठाच पोर्शन आहे. इकडे मोठी कमान आहे. त्यानंतर इकडे स सैनिकांना बसण्यासाठी छोटे छोटे कप्पे होते, म्हणजे रूमसारखं त्यांनी बनवलेलं आहे. त्या ठिकाणी सैनिक बसू शकतात. मशाली लावण्यासाठी बाजूला सोय केलेली आहे. त्यानंतर आता खाली जातोय आपण उतरून आणि इकडच्याच बाजूला गार्डन आहे त्यांचं. पुढे त्यांनी एका बाजूला पन्हाळगडाची प्रतिकृती केलेली आहे आणि खूप सुंदर आहे. आपल्याला लवकर समजण्यास खूप लवकर मदत होते ती बघितल्यानंतर की आपण एवढा गड फिरून आलेलो आहोत आणि हे हे या या ठिकाणी आहे. आणि खूप छान त्यांनी कलर पण करून ठेवलेला त्या ठिकाणी आणि छोटे छोटे बोर्ड पण लावलेत, आपल्याला समजायला सोपं पडतं. तर खूप छान वाटतं. त्यानंतर आता आपण गार्डन बघून घेऊया.
त्यानंतर आलो आहे घरी आणि सगळे थकले म्हणून कसे पडले होते बघा या ठिकाणी. आता यांच्या गप्पा गोष्टी आणि सगळे चाललं आहे सांगण्या एकमेकांना. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ थोडा पण आवडला असेल ना, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.